अरे यार, मोठ्याने द्या राव. आणि या बाह्य प्रशासनाला त्याचे कान उघडले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. मित्र, आपण सगळे जालना रस्त्यावरती फिरणारे माणसं एकत्र आले, 1% माणसं एकत्र आले नाही. प्रशासन निवेदन घ्यायला आलंय, एवढी ताकद तुमच्यात आहे आणि तुमच्यावरची कात काढू इच्छितो.
साहेब दादाराव लाने, ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला असे रविकांत जगदाने साहेब, सुनील रत्नापार ओगले, आमचे नेते पार्टीच्या या मोर्चाचा आम्ही जवळपास एक महिन्यापासून जी मस्ती जो पैसे देऊन 50-50 लाख रुपये बदली करून 2-3 वेळा पहिला माझ्या आमदारांना पोचलं, आता आजी आमदार पोचत आहे. हे दोन्ही खासदार रावसाहेब दानवे यांना आपल्याकडे कल्याण काळे तर तोंड दाखवायला तयार नाही, म्हणून गुन्हा दाखल, दलित दाखल. 7,500 कोटी निधी पळवणाऱ्या दलित आदिवासीच्या निधी पळवणाऱ्या अजितदादा पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद. मी तमाम आंबेडकरी आणि दलित समाजाला विनंती करतो,
हे सगळं तुमच्या मताच्या एका बोटामध्ये, एका जिल्हाधिकाऱ्यामध्ये, कमिशनरमध्ये जर खरं खरं प्रशासन जर असेल तर पाणी.
सामाजिक न्यायाचा जो 7,500 कोटी रुपये लाडक्या बहिणीवर वळवला म्हणून अजित पवार याला आज आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने जोडोमार आंदोलन केलं आहे. आणि अजित पवार हा आमचा हक्काचा दलित आदिवासीचा जो निधी आहे, त्यांनी जो लाडक्या बहिणीला अनलिगल खर्च केला आहे, म्हणून अजित पवार ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी आज आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने केली. आज अजित पवारला आम्ही जोडोमार आंदोलन केलं आहे. अजित पवारना जर मागासवर्गाचा असाच पैसा पळवला तर अजित पवारला स्वतः आम्ही जोड्यानं मारल्याशिवाय राहणार.
Very good.
अजित पवार महाराष्ट्रात कुठेही फिरला त्याला दलित समाज, आंबेडकरी समाज जागोजागी धडा शिकवतील, कारण ह्या आमच्या हक्काचा निधी आहे. आम्हालाच निधी कमी पडतोय आणि आमचा निधी हा वारंवार चोरतोय, म्हणून अशा चोट्यावर चोरीचा दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण तो दलिताचा विकासाचा निधी आहे आणि आमच्या विकासाच्या नजरेवर त्याने मोठ्या प्रमाणात 7,500 कोटीचा दरोडा दाखलाय आणि त्याच्यावर दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.